आज होतो विजूच्या सिस्टरचा विवाह सोहळा, बँजो, ओपन मंडप आणि बरंच काही. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. सुरुवातच काय मातोश्री भागुबाई माता यांच्या दर्शनाने झाली. आता पटापट वांगे चिरणं झाले होते. नंतर आपण पण सेल्फी काढून घेतली ग्रुप म्हणून. मंडप पूर्णपणे टाकला होता, डेकोरेशन थोडंच बाकी होतं. गणपत आणि मी मस्तपणे सेल्फी काढून घेतली. इजूच्या मागं लय लोड हे मात्र नक्की. इजू काय म्हणतो बघा.
स्क्रीनवाला आला का, त्याला मी दाखवतो कसं कसं करणं, मग तो करून घे समजा.
नंतर दीपक डॉक्टरच्या दवाखान्यात आलो. जरा तब्येत बरोबर नव्हती. मग काय पटापट डॉक्टर साहेबांनी इंजेक्शन दिलं. मग काय गणपत बोला हाय बाय करून महाराजांना मुजरा केला. घरी आलो तर शिवने कटिंग करायला घेऊन चला. मग काय पटापट कटिंगच्या दुकानात नेलं आणि शिवची कटिंग करायला लावलं. मंदिरावरती नाश्ता करून घेतला. आता आचारी आणि कांदे चिरा. नंतर नवरीचा भाऊ आणि मी कांदे चिरायला लागलो. कांदे थोडेच चिरले, पण डोळ्यात पाणी यायला लागलं. घरी आलो तर सामान नारळ दिलं. शिव लय खुश झाला. आता थोडं लॅपटॉप बघून घेऊ म्हटलं. दुसऱ्या बाजूला शिव मस्तपणे खेळत होता. पाराकडे आलो तर मित्रमंडळ भेटले. मंडपात आलो तर डेकोरेशन पूर्णपणे झालं होतं. विजू भाऊ म्हणे महाराजांचा पुतळा घेऊन ये. रात्रीचे 7 वाजले होते. वांग्याची भाजी मस्तपणे तयार झाली होती. अशा प्रकारे वरण सुद्धा तयार झालं होतं. पंक्ती सुद्धा बसण्यास सुरुवात झाल्या होत्या. आम्ही सुद्धा जेवण करून घेतलं. चला म्हटलं, बँजो लय वाजत आहे म्हणून बघून येऊया. बँड भारी वाजत होता, पण नवरदेव डायरेक्ट सनग्रुप मध्ये. आता मंडपात आलो होतो तर अशा प्रकारे डेकोरेशन झालं होतं. पटापट मंडपात गेलो आणि खाली बसून घेतलं आणि दुसऱ्या बाजूला शिव स्क्रीन मध्ये नाचत असताना दिसत होता. नंतर खूप बोर झालो होतो. आधीच वेळ झाला असल्यावर स्वागत असतात, भाषण असतात आणि त्याच्यातच बामण बुवा दुसऱ्याच्या हातात माईक देत असतात. म्हणजे 10 मिनिटं मंगलाष्टक काही संपत नाही. सर्वांना एकच सांगणं आहे, हे बामण बुवाचं काम आहे मंगलाष्टक म्हणणं, म्हणून बामण बुवालाच हे काम करू द्या. नंतर विनोद भाऊ आणि मी सेल्फी काढून घेतली. मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, फॉलो, शेअर. रामकृष्ण हरी.